समाजासाठी झीजतं तेच खरं नेतृत्व. व्हॉइस ऑफ मीडियाने उभे केले दातृत्व. हाच आहे पत्रकारितेचा खरा सामाजिक चेहरा. नेतृत्व तेवढंच मोठं जे समाजासाठी झीजतं. क्षेत्र मग ते कुठलंही असो. राजकारण, समाजकारण, शिक्षण, क्रीडा, गुन्हेगारी निर्मूलन अशा विविध छटांनी नटलेल्या समाजात असे झिजणारे फारच थोडे शिल्लक उरलेत. या अशा थोड्या शिल्लक उरलेल्या नेतृत्वाला समोर आणते ती पत्रकारिता आणि या पत्रकारितेला जिवंत ठेवण्याचे काम करतो तो fight for journalist and fight for journalism हे ब्रीदवाक्य घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या सहवासात, मार्गदर्शनात आणि शब्दावर विश्वास ठेवून स्वतःला संघटनेच्या भल्यासाठी झोकून देणारे असंख्य चेहरे आज समाजकार्य आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचे काम करतायत. अशाच एका नेतृत्वाचा सन्मान. होय, आपण बोलतोय व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्हाध्यक्ष किरणजी ठाकरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याबद्दल. रविवार वीस जुलै रोजी किरणजी ठाकरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचे उद्घाटन काबरा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष महेश काबरा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवा नेते डॉक्टर संकेत शिंदे आणि येवला व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, शासकीय अधिकारी व विविध पक्ष संघटनांचे अधिकारी, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून या उपक्रमात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे रक्तदात्यांना भविष्यात मोफत ब्लड बॅग तसेच त्यांच्या नातेवाईकांसाठी पन्नास टक्के सवलतीत रक्ताची सुविधा देण्याचं आश्वासन श्री साईनाथ ब्लड सेंटर सिन्नर यांच्यातर्फे देण्यात आलं. कार्यक्रमाचे यशस्वी संचालन ब्लड सेंटरचे संदीप सांगळे व त्यांच्या टीमने केले. सायंकाळी येवला शासकीय विश्रामगृहात एक खास अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये ठाकरे कुटुंबीय, पत्रकार संघ, मित्रपरिवार आणि अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. यावेळी राष्ट्रवादी जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार, गजानन देशमुख, शब्बीर इनामदार, सचिन शिंदे, अय्यूब शहा, सुदर्शन खिल्लारे, प्राचार्य गुलाब सोनवणे, सागर वाघ, रामनाथ ढोमसे यांसारख्या मान्यवरांनी किरणजी ठाकरे यांच्या कार्याचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पत्रकार अय्यूब शहा यांनी केलं. या सोहळ्यास ज्येष्ठ पत्रकार कौसर सय्यद, प्रवीण खडांगळे, संतोष बटाव, अनिस पटेल, ऋषिकेश गायकवाड, दीपक सोनवणे आणि अनेक इतर पत्रकार मित्रपरिवार, नातेवाईक उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या विशेष सहकार्यामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला.
हाच आहे पत्रकारितेचा खरा सामाजिक चेहरा. नेतृत्व तेवढंच मोठं जे समाजासाठी झीजतं, रक्तदानाच्या रूपाने जीवनदान देतं. अशा नेतृत्वाला मनःपूर्वक शुभेच्छा. आणि हे सगळं शक्य होतं या व्यक्तिमत्वामुळे. असे नेतृत्व, असे दातृत्व गावोगाव घडविणारे आणि खऱ्या अर्थाने पत्रकारिता आणि पत्रकार जगविणारे म्हणजेच व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांना विशेष सलाम. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Yeola, Nashik.